दुष्काळात होरपळलेल्या महाराष्ट्रासाठी गुजरातनं गेल्या वर्षी मदतीचा हात पुढे केला. मात्र नरेंद्र मोदी सरकारनं त्याबद्दल संबंधितांवर कारवाई सुरू केल्यानं ऐन निवडणुकीच्या धामधुमीत या वादाला राजकीय वळण लागलंय. शरद पवारांनीही आता निवडणुकीचं अचूक टायमिंग साधत या मुद्द्याचं राजकीय भांडवल केलं. मोदी सरकारच्या मदत परत मागण्याच्या निर्णयावर पवारांनी जोरदार टीका केली. तर शरद पवारांमध्ये हिंमत असेल तर त्याचे पुरावे दाखवावेत असं आव्हान मुंडेंनी दिलंय. महानंदाच्या गैरव्यवहारांची चौकशी असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नरेंद्र मोदींनी आपल्या हातातल्या सत्तेचा वापर करून तुम्ही महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जनतेला, तिथल्या पशुला तुम्ही हे पशुखाद्य का दिलं म्हणून त्याची चौकशी सुरू केलेली आणि त्याची वसुली करण्याच्या संबंधीचं पत्र आज महानंद नावाची महाराष्ट्राची संस्था आहे तिच्याकडे पाठवलेलं आहे.
हे सत्य नाही, हा खोटा प्रचार आहे. कारण ह्याच्यामध्ये महानंदाने भ्रष्टाचार केला त्याच्याबद्दल चौकशी करतात, मदतीबद्दल नाही. जी मदत त्यांना पाठवली ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली नाही त्याची चौकशी करतात. त्यामुळे हे महानंदाचे माझ्या विरुद्ध राहिलेले उमेदवारच अध्यक्ष होते. महानंदाने जे केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करतायत, शेतकऱ्याला दिलेल्या मदतीची नाही.
शरद पवार जाहीर सभांमध्ये याचा उल्लेख.
मी मी गुजरातच्या सरकारला विचारलेलं आहे, त्याच्या आधारे मी सांगतोय. शरद पवारवर काही पुरावा असेल तर, हिंमत असेल तर दाखवा.
पुन्हा वेळ एका छोट्याशा ब्रेक.